जसं मी पहिल्यांदाच इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. तर जेव्हा मला माझ्यावर अशी वेळ आली की मला रेकीच्या मी संपर्कात आलो, तर तेव्हा ऑब्व्हियसली माझं लॉजिक माइंड जे ते मला हे सगळं मानत नव्हतं. तर 2000 साली माझ्या आयुष्यामध्ये अशी काही वादळं आली की ज्याच्याने मी खूप डिप्रेस होतो. तर माझा मित्र एक समीर म्हणून, असं असं रेकी नावाचं एक आहे, तर आपण जाऊया म्हणून मग तो एकांकडे घेऊन गेला मला. त्यांनी मला सगळं सांगितलं समजावून आणि मी म्हटलं चला बघूया, कारण त्या ह्याच्यात तुम्ही जेव्हा त्या स्टेटमध्ये असता तेव्हा तुम्हाला काही दुसरं सुचत नाही.
हां.
ज्योतिषी पण बघता तुम्ही, फेंगशुई पण बघता, तुम्हाला वास्तू पण करायचं, तुम्हाला सगळं करायचं आहे. मग त्या ह्याच्यापैकी मी सगळं ट्राय केलं होतं. त्या ह्याच्यात म्हटलं चला आणखीन एक रेकी. पण रेकीचं जेव्हा मी फर्स्ट डिग्रीचं मी कोर्स केला तेव्हाच मला वाटलं की नाही, हे सगळं काहीतरी वेगळं आहे आणि हे जेन्युइन आहे.
ओके.
कारण सायन्स स्टुडंट असून सुद्धा जे अनुभव मला आले की जिथं मी माझं लॉजिक माइंड जे आहे ना ते बाजूला ठेवलं. त्यामुळे रेकी कधी होते तर तुमचं बिलीफ पाहिजे. तुम्ही बघा, आपण सुद्धा जेव्हा आपल्या जी श्रद्धास्थानं आहेत त्यांना तुम्ही लॉजिकली बघून उपयोग होत नाही, तुमचं तिथं बिलीफ पाहिजे, तुमची श्रद्धा पाहिजे, तर तिथं ते सगळं वर्क होतं.
बरोबर.
त्याचप्रमाणे रेकीचं आहे. तर माझं म्हणणं हे आहे की तुमचं लॉजिक माइंड थोडे वेळ बाजूला ठेवा, बिलीव्ह करा, तुम्हाला नक्की अनुभव येतील, 100% अनुभव येतील.